हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, वार सांगते, वार आहे शनिवार. आजचाच व्हिडिओ तुम्हाला आजच येत आहे, म्हणजे आपल्या रोजच्याच व्हिडिओ रोज तुम्हाला संध्याकाळी येतातच आणि रोज तुम्ही ते पाहता पण न चुकता. तर त्याबद्दल माझं म्हणजे मनापासून तुमचे खूप खूप आभारी आहे. तर सगळ्यांना म्हणजे धन्यवाद ताईंनो. तर चला इकडे ना सकाळीच आज बघा मी नाश्त्याला म्हणजे बनवायला घेतलेला आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की मी रोज नाश्ता बनवते किंवा माझ्याकडे रोज डेली नाश्ता बनला जातो. तर आज म्हटलं चला मस्त असा ढोकळा, खमंग ढोकळा बनवूया. तर ना ताईंनो, ढोकळा बनवण्यासाठी ना म्हणजे मी रात्री सहज मोबाईल पाहत होते. रात्रीचं बसले आणि मोबाईलवरती माझ्या स्क्रीनवरच हा ढोकळ्याचा व्हिडिओ आला की अगदी 2 मिनटात ढोकळा बनवा किंवा फेटायची वगैरे काहीच गरज नाही आहे. म्हणजे तो व्हिडिओ मी पाहिला, त्याला खूप साऱ्या व्ह्यूज पण होत्या. आणि मग म्हटलं चला तो व्हिडिओ पाहिला आहे आपण, म्हणजे तशा पद्धतीनं तो व्हिडिओ म्हणजे तशा पद्धतीने ती रेसिपी करावी. तर त्यासाठी बघा इकडे मी बेसन पीठ घेतलं आहे एक वाटी. म्हटलं एक वाटीचंच आधी पहिल्यांदा करून बघावं, कारण की नवीन रेसिपी ज्यावेळेस मी ट्राय करते ना त्यावेळेस ती परफेक्टली तुम्हाला पण मी शेअर करणार नाही, पण जो काय माझा अनुभव आहे तो तुम्हाला नक्की शेअर करणार आहे ताईंनो. तर मी अशी रेसिपी पाहिलेली की मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ आणि जे काही लागणारं ढोकळ्यासाठीचं जे काही साहित्य आहे, हळद आहे, त्याचबरोबर तेल, इनो, त्याचबरोबर आपली साखर, पाणी हे सगळे ॲड करायचं आहे आणि मिक्सरला फिरवायचं आहे आणि डायरेक्ट जे काय तयार बॅटर आहे ते भांड्यात टाकून बेकिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं ती रेसिपी होती. तर चला म्हटलं आपणही करूया पटकन सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाही का आपण म्हणतो चला असू द्या करूया, आणि ट्राय केलं मी. पुढे जाऊन तुम्हाला दाखवेलच ती रेसिपी. हे असं अशा पद्धतीने केलेलं होतं. तुम्ही ही रेसिपी म्हणजे करू नका ताईंनो असं म्हणत नाही, ट्राय करायला काही हरकत नाही आहे. माझी बिघडली म्हणजे तुमची बिघडणार नाही, म्हणजे बिघडेल असे नाही. कदाचित ती रेसिपी तुम्हाला बरोबर परफेक्टली येऊ पण शकते. पण सांगते तरीही म्हणजे प्रत्येकच यूट्यूबवरच्या रेसिपी ज्या असतात ना परफेक्टली होतीलच अशा नसतात. तर जी काय माझी सिक्रेट रेसिपी आहे, जी की मी नेहमी ढोकळा बनवत असते, जी रेसिपी मी तुम्हाला याच्या आधीसुद्धा शेअर केलेली आहे, तीच रेसिपी मी आत्तासुद्धा शेअर करणार आहे किंवा त्याच पद्धतीने ढोकळा खरंच ताईनं परफेक्टली होतो. आता इकडे बघितलं तो ढोकळा जो मी सकाळच्या नाश्त्यासाठी बेक करायला ठेवलेला आहे एका बाजूला, म्हणजे वाफलतोय, म्हणजे काय म्हणतात त्याला, ठेवला एका पातेल्यामध्ये. आणि इकडे ना मी जवळपास अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. जाड बुडाची कढई अशी घेतली आहे, त्याच्यामध्ये ना बारीक गॅसवर भाजायला टाकलेलं आहे बेसन पीठ. सुरुवातीला मी बेसन पीठ खमंग असं भाजून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. साईड बाय साईड माझा सकाळचा स्वयंपाक आवरावर घरातली कामं ही माझी चालूच होती. आणि सकाळच्या वेळेमध्येच जरासं मला म्हणते मी नेहमी की सकाळचा वेळ माझ्याकडे भरपूर असतो आणि या वेळेमध्ये होऊन जातं, त्याच्यामुळे ना की म्हटलं चला करावं. नाहीतर असं जर म्हटलं ना की सकाळची कामं सगळी अशी आवरावीत आणि नंतर रेसिपी शेअर करावी, पण तसं नाही होत. मग कधीतरी मग लाईटचा प्रॉब्लेम होतो किंवा मग उशीर होऊन जातो आणि मग उशीर झाला की मग व्हिडिओ शूटसुद्धा व्यवस्थित छान दिसत नाही आहे. तर हे खूप सारे प्रॉब्लेम असतात, त्याच्यामुळे ना मी सकाळचं शक्यतो शूटिंग वगैरे करत असते. तर इकडे बघितलं हे बेसन पीठ जे आहे ते बारीक गॅसवर जे आहे ना मी भाजून घेतलेलं आहे. त्याच्यावर गुठळ्या ज्या पडतात ना अशा भाजायला घेतलं की अशा ढिकळ्या होतात बेसन पिठाच्या, त्यासुद्धा फोडल्या आणि त्यानंतर ना त्याच्यामध्ये ना मी 4 चमचे भरलेले असे तूप टाकलेलं आहे. तुम्ही पाहिलं तर भरपूर खूप सारं तूप टाकलं, जवळपास 4 चमचे म्हणजे न वितळलेलं मी 4 चमचे तूप टाकलेलं आहे. खूप सारं तूप झालेलं आहे याच्यामध्ये आणि ते मिक्स करून घेतलेलं आहे सगळ्या बेसन पिठामध्ये. हे तर ना मिक्स करायला किंवा बेसन पीठ भाजायला बराच सारा वेळ लागतो, त्यामुळे ना मी हे साईड बाय साईड कामं करत होते. त्यानंतर सकाळचा नाश्ता मी म्हटलं जसं ढोकळ्याचाच आज बनवायचा होता मला, तर इकडे बघितलं हा ढोकळा झालेला आहे अशा पद्धतीनं. तर एकदम चपटा, जसं काय बेसन पिठाची बर्फीच बनवलेली आहे असाच झालेला होता. खायला मात्र सेम ढोकळ्यासारखी टेस्ट होती त्याची आणि खावासा वाटतही होता, मस्त छान टेस्टी झालेला होता. पण अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. त्याच्यावरून तिखट मिठाचं पाणी जे काय आहे ते फोडणी ओतली आणि सगळ्यांनी एवढा असा ढोकळा आम्ही तिघांनी म्हणजे खाल्ला सकाळी, छान वाटलं. पण जी रेसिपी आहे ढोकळ्याची ती मी पुढे जाऊन तुम्हाला शेअरच करणार आहे ताईनू. इकडे आता इकडे बघितलं जी काय बेसन पीठ तुपामध्ये मी खमंग असं भाजून घेतलं होतं त्याच बेसन पिठामध्ये ना साखर टाकलेली आहे, पिठी साखर. जवळपास अर्धा किलो बेसन पीठ होतं, त्याच्यामध्ये ना मी पावशेर साखर असे या हिशोबाने टाकलेली आहे. तर हे ना परफेक्ट प्रमाण आहे. आणि त्याच्यामध्ये ओतलेलं आहे अर्धा कप दूध. दूध ओतून मिक्स करून घ्यायचं आहे. दूध जास्त एकदम असं ओतायचं नाही, लागेल असं ओतायचं आहे, नाहीतर पातळ होऊ शकतं बॅटर. तर दूध ओतून मी मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही विलायची पावडर वगैरे जर आवडत असेल बेसन पिठाच्या म्हणजे लाडूमध्ये तर टाकू शकता. मला ना बेसन पिठाच्या लाडूमध्ये ना विलायची पावडर नाही आवडत, त्यामुळे नाही टाकलेली. मिक्स करून घ्यायचं आहे, एक जीव करायचा आहे. अशा पद्धतीने बॅटर तयार होते आणि त्यामध्ये टाकायचं आहे येलो कलर.
खायचा पिवळा रंग टाकलेला आहे, म्हणजे जेणेकरून लाडूला सुद्धा छान असा रंग येईल त्यासाठी टाकलेला आहे. तुम्हाला नाही आवडला तर नका टाकू, पण दिसायला एक छान दिसतं, सुंदर दिसतं म्हणून मी टाकलेलं आहे. मिक्स करून घेतलं. त्यानंतर सुद्धा बॅटर बघू शकता, थोडंफार असं कढईला चिकटल्यासारखं दिसलं की समजायचं हे आपलं बॅटर जे आहे ते परफेक्ट तयार झालेलं आहे किंवा चांगलं छान असं शिजलेलं आहे. आणि बेसन पीठ भाजताना बारीक गॅसवरती खूप छान असं खमंग वास सुटेपर्यंत, रंग बदलेपर्यंत भाजायचं आहे. बेसन पीठ तुम्ही जेवढं चांगलं छान असं मिक्स करत म्हणजे भाजाल ना तेवढं लाडू छान होणार आहेत. त्यानंतर तुपाचं प्रमाणसुद्धा त्याच्यामध्ये जास्त असेल, म्हणजे तुमच्या आवडीनुसार तूप तुम्ही कमी जास्त करू शकता. तर पण मला असं वाटतं की तूपही भरपूर टाकलं तर ते खायलासुद्धा तितकंच पौष्टिक होईल. मिश्रण एकजीव केलं, चांगलं असं परतून घेतलं आणि त्यानंतर तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. ताटाला तूप लावायची काही आवश्यकता नाही आहे, पण एक मी लावलेलं आहे. त्यानंतर हे जे बॅटर आहे ते थंड करायचं आहे. थंड करून मग त्यानंतर मग लाडू बांधायचे आहेत आणि अशा पद्धतीने तुम्ही ते पीठ हे मळून म्हणजे एकजीव करून घ्या पुन्हा एकदा. तर इकडे बघितलं साईड बाय साईड मी म्हटलं जसं की कामं चालू आहेत, तर माझा सकाळचा स्वयंपाक देखील चालू होता. चपाती वगैरे भाज्या सगळं म्हणजे सगळं चालू आहे. मुलांचे स्कूल वगैरे हे सगळंसुद्धा पाहणं हे सगळं एकत्रच म्हणजे चालू केलेलं होतं कामं. तर इकडे ना मी लाडू वगैरे बांधून घेते. ड्रायफ्रूट्स जे होतं ते मी कटिंग करून घेतलेलं आहे. त्यामध्ये काजू, बदाम, मनुके, त्याचबरोबर पिस्ता देखील घेतलेला आहे आणि ते वरतून असं ते एक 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 लावून घेते, म्हणजे ते दिसायला सुंदर दिसतंय बघा आणि खायलासुद्धा तितकंच पौष्टिक होतं. तर छोटे छोटे असे बेसनाचे लाडू बांधले. बेसनाचे लाडू मी दिवाळीमध्ये कधीच बनवत नाही ताईंनो, म्हणजे आजपर्यंत तर नाहीच बनवले, कारण की दिवाळीचं फराळ मी इथं शक्यतो थोडंसं बनवते, जसं की लक्ष्मीपूजन वगैरे असतं त्यामुळे मी थोडंसं बनवते आणि थोडा वेळही नसतो, मला गावाला पण जायचं असतं, त्याच्यामुळे मग आणि असं आपण असे जे पदार्थ असतात ना, जसं की बेसनाचे लाडू आहे, चिवडा आहे किंवा इतर काही पदार्थ असतात बघा असं, ते आधीमध्ये आपण बनवू शकतो. त्याच्यामुळे ना जसं की रव्याचे लाडूसुद्धा आधीमध्ये मुलांना खाण्यासाठी बनवतो, पण असे काही पदार्थ असतात की फक्त ते दिवाळीतच बनले जातात, परत आपण एरवी तो बनवण्याचा कंटाळा करतो, तर मग त्यामुळे ते दिवाळीत फराळ केलं जातं. तर ना इकडे ना ते बेसन पिठाचे लाडू सांगते रेसिपी ताईंनो. ह्या पद्धतीनं तुम्ही रेसिपी बेसन पिठाच्या लाडूची तुम्ही करून बघा, अजिबात बेसन पिठाचे लाडू बिघडणार नाहीत, 100% गॅरंटीने सांगते. आणि त्याचबरोबर असं असं म्हणजे कसं खाताना टाळ्याला वगैरे चिटकणं किंवा खाताना तुम्हाला साखर दाताखाली लागणं किंवा असं खरखर लागणं, म्हणजे असं अजिबात काहीच जाणवणार नाही. आणि थंड झाल्यानंतर तर हे बेसनाचे लाडू ना इतके छान खाव्याचे वाटत होते. आणि ही ज्यावेळेस मी एडिटिंग करत होते व्हिडिओ, त्यावेळेस मला असं वाटत होतं हे लाडू आणखीन खावेत, म्हणजे खावंसं वाटत होतं, उठून असं वाटत होतं डब्यातून लाडू घेऊन खावावा, इतकं सुंदर छान झालेले, पाहता क्षणी खावं वाटत होते, इतके खाल्ले म्हणजे खावेसे वाटत होते. इतकी छान रेसिपी आहे, तुम्हीसुद्धा ही नक्की रेसिपी ट्राय करा.
तर अशा पद्धतीने बघा एवढे लाडू अर्धा किलो बेसन पिठाचे झालेले आहेत. तर त्यानंतर तुम्हाला मी ढोकळ्याची रेसिपी शेअर करणार आहे ताईंनो. एक मोठा असं पसरट भांडं घ्यायचं, त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी ओतायचं आहे. 4 माणसासाठी हा ढोकळा परफेक्ट आहे, त्याचं प्रमाण सांगते. अर्धा ग्लास पाणी घेतलं, अर्धा लिंबू पिळलेला आहे त्यामध्ये, अर्धा पाऊण लिंबू असं पिळून घ्यायचं. 4 चमचे साखर टाकली. त्यानंतर मीठ टाकायचं आहे चवीनुसार, साधारण अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. आणि लिंबाच्या ज्या काही बिया पडलेल्या असतील त्या उचलून म्हणजे काढून टाकायच्या त्याच्यातून. आणि साखर आणि मीठ लिंबू हे जे आहे ना, म्हणजे साखर पूर्णपणे विरघळवायची आहे या पाण्यामध्ये. आणि त्यानंतर आपलं बेसन पीठ घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये चाळण धरायची आहे आणि बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. बेसन पीठ किती घ्यायचं आहे तर 2 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. जी आपली जेवणाच्या थाळीमधली जी वाटी असते बघा छोटीशी, तुम्ही आता इथे वाटीसुद्धा पाहिली असेल, या वाटीचं 2 प्रमाण घ्यायचं, 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. तर 2 वाटी बेसन पीठ मी हे चाळणीनं चाळून घेतलेलं आहे. ज्यावेळेस ढोकळा बनवतो ना त्यावेळेस बेसन पीठ हे चाळूनच घ्यायचं आहे. अवश्य तुम्ही चाळून घ्या, म्हणजे ढोकळा तेवढाच फुलतो, एकदम खाताना असा छान मऊसूत लागतो. उगा असं घशामध्ये टोटरं वगैरे बसल्यासारखं अडकल्यासारखं असं होत नाही. खायला तर एकदम टेस्टी बनणार. आणि आमच्या इथं काय होतं, बाहेर असं जवळ असं कुठं असं मिठाईचं दुकान नाही आहे किंवा हॉटेल नाही आहे की आठवले ढोकळा खायचा लक्षात आले आणि जाऊन पटकन खाऊन घेऊन आले, असं होत नाही आहे ना. त्यामुळे मी घरी पदार्थ असे बनवते. तर बेसन पीठ चाळून घ्यायचं, त्यामध्ये अगदी किंचितशी अशी हळदी पावडर टाकायची आहे. हळदी पावडर जास्त पण नाही टाकायची, नाहीतर जास्त टाकली तर लाल असं तवंग येतो त्याच्यावरती, म्हणून थोडीशी नॉर्मल टाकायची हळदी पावडर. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी वगैरे एकदम परफेक्ट आहे, कमी जास्त अजिबात होणार नाही. तर मिक्स करायचं आहे, जेवढं छान असं फेटून घ्याल ना तेवढं छान आहे. म्हणजे ढोकळा हा एकदम असा स्पंजी होतो. त्यानंतर बघितलं त्यामध्ये टाकायचं आहे आपली तेलाच्या किटलीमधली जी काही पळी असते छोटी, तर एक पळी तेल टाकायचं आहे. आणि त्यानंतरसुद्धा ते मिक्स करून घ्यायचं आहे तेलसुद्धा. तर मी जसं म्हटलं मिक्सरमध्ये ज्यावेळेस आपण फिरवतो ना, फेटतो, त्यावेळेस ते समजत नाही आपल्याला आपण किती मिक्स केलेलं आहे, किती वेळ म्हणजे कसं बॅटर तयार झालेलं आहे ते आपल्याला काहीच कळत नाही. ज्यावेळेस अशा पद्धतीने बॅटर म्हणजे मिक्स करतो ना त्यावेळेस जेवढं मिक्स करेल ना तेवढं असं त्या बॅटरचा रंग बदलायला लागतं आणि ते बॅटरसुद्धा दिसायला वेगळं असं म्हणजे दिसतं, स्मूथ दिसतं एकदम असं. हां, तर इथे बघितलं त्यामध्ये टाकायचं आहे इनो, 1 चमचा इनो टाकायचा आहे आणि त्या इनोवरती ना पाणी टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं, इनो त्याचं काम जे आहे ना एकदम व्यवस्थित करतं, म्हणजे फर्मेट जी होण्याचं काम जे आहे ना ते अगदी छान व्यवस्थित करतं. त्याच्यामुळे ना वरून पाणी टाकायचं आणि त्यानंतर इनो मिक्स करायचा आहे. डायरेक्टली त्या बॅटरमध्ये इनो कधीच मिक्स नाही करायचा.
त्याच्यावरती पाणी टाकून मी मिक्स करून घेतलेलं आहे. हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे आणि तेल लावलेल्या भांड्यामध्ये हे बॅटर सगळं असं काढून घ्यायचं आहे. एका बाजूला आपण जे काय वाफ देण्याची प्रक्रिया म्हणजे आहे, पातेलं वगैरे गरम करणं, पाणी ठेवणं, स्टँड ठेवणं, ते सगळं असं एका बाजूला तयारी करून घ्यायची आहे. तर मी इकडं बघितलं अशा पद्धतीने ही तयारी करून घेतलेली होती. त्याच्यामध्ये स्टँड ठेवले आणि त्या स्टँडवरती हा डबा ठेवून देणार आहे. अगदी एवढ्या उकळत्या पाण्यामध्ये चांगली वाफ पण आलेली आहे. अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये हा ढोकळा होतोय ताईंनो. जास्तीत जास्त आपण अर्धा तास धरूया. अर्धा तासामध्ये ढोकळा चांगला असा शिजला जातो. आधीमध्ये चेक करू शकता, नाही चेक केला तरी चालेल. 20-25 मिनिटांनंतर उघडून पाहायचं आहे. तर इकडे बघितलं भांड्याचं जर ढीग तुम्ही सिंकमध्ये बघितलं गच्च भरलेलं आहे. अजून जेवणं वगैरे बाकी आहेत. तर सकाळचा नाश्ता स्वयंपाक वगैरे झालेला आहे. इकडे आलेले आहे हॉलमध्ये. चला म्हटलं आता इकडे हॉलमध्ये काही म्हणजे काय पसारा पडला ते पाहूया. तर इकडे खिडकीमध्ये पेन्सिल, खडू कुठं काय ते पडलेलं होतं. ते खिडकीत पाहिलं तुम्ही, म्हणजे तिथं पसारा मी आवरते. तर तिथलं पुसून वगैरे घेतलं. थोडंसं खराब पण झालेलं होतं, धूळ वगैरे बसलेली होती. जसं की आता खिडकीच्या पाठीमागे म्हणजे खिडकीतून आतमध्ये असं ऊस ते ऊस आतमध्ये येतो, असं गवत वगैरे इतकं जवळ चिटकून तो ऊस आहे, त्याच्यामुळे धुळीचं काही विचारूच नका. तर आपल्या खिडकीला म्हणजे पाठीमागून पूर्ण अशी जाळी आहे, त्याच्यामुळे आतमध्ये काही येण्याची भीती नाही आहे, गवत वगैरे काय आतमध्ये येत नाही. पण त्या जाळीला असं पूर्ण असं ऊस चिटकलेला आहे. तर इतकं म्हणजे भिंत अशी आपली शेती म्हणजे शेतच आहे पाठीमागे, त्याच्यामुळे धूळ खूप येते. चला सोफ्याच्या पाठीमागून वगैरे मी सगळं असं झाडू मारून घेतला आणि त्यानंतर स्टोरूममधून सुद्धा थोडाफार झाडू मारून घेतला. म्हणजे थोडाफार म्हणजे बऱ्यापैकी आवरून घेतलं. रोज इकडे मी जात नाही, तर एका दिवशी असं जाते आणि झाडू मारून वगैरे घेते. मुलं आवरतात, त्यांचं दप्तर वगैरे तिकडं त्यांचं त्यांचं ते जाणं येणं चालू असतं. तर इकडून पण सुद्धा आज मी आवरून बऱ्यापैकी झाडू वगैरे मारून तिकडची सुद्धा फरशी वगैरे पुसून घेतली आज आणि सोफे वगैरे झटकून घेतले. हॉलमधलं हे एक काम केलं ना की मनाला बरं वाटतं, नाहीतर जर सोफा जर नाही आवरला आणि हॉल नाही आवरला की एकदम कसं तरी वाटतं, असं वाटतं काहीतरी काम चुकलं आणि फ्रेश वगैरे वाटत नाही घरामध्ये. त्यामुळे तेवढं त्या सोफे वगैरे आवरून घेतले, झटकून घेतले, माती पण निघते थोडीफार बऱ्यापैकी. आणि त्यानंतर खालचासुद्धा सगळा म्हणजे फरशी सगळंच घर झाडू मारून घेतलं आणि शेवटी फरशी वगैरे पुसून घेतलेली आहे. तुम्हीच म्हणता ताईंनो जेवण करण्याच्या अगोदर फरशी वगैरे पुसत जा ताई, आणि त्यानंतर तुमचं जेवण वगैरे दुपारचं जे काय आहे ते करत जा. तर चला असं इकडं मुलं वगैरे खेळत होती. आज शिवरुद्र आलेले होती खाली खेळायला, म्हणजे नेहमीच येतात, रोजच येतात, पण आज म्हटलं चला तुम्हाला दाखवूयात. तर ही आहेत माझ्या जाऊबाईची मुलं, दोन मुलं आहेत, जुळी आहेत. तर इथे खेळणं वगैरे त्यांचं चालू होतं.
उघड आला का उंदीर मामा? कुठे आहे, कुठे आहे? तुझ्या मागं आलाय तो, रुद्राच्या मागं.
उंदीर मामा आला, उंदीर मामा.
कोण आहे, कोण आहे?
उयू, उंदीर मामा, उंदीर मामा, मोठा मोठा उंदीर मामा आला.
ए, आणते ते आण लवकर. दे मला, मला दे, मला दे, मला दे.
तर चला इकडे ही मुलं वगैरे खेळत होती आणि मी ढोकळा जो बेक करायला ठेवलेला होता तर तो मी पाहायला आलेली आहे. अर्धा तास झालेला होता. तर त्याच्यातून म्हणजे मी गॅस वगैरे बंद करून ठेवलेला होता, त्याच्यातून काढून घेतलं, सगळ्या बाजूने चाकूने असं फिरवून घेतलं आणि चेक करायचं आहे. जर चाकूला चिकटलं तर समजायचं अजून तो चांगला असा शिजलेला नाही आहे आणि जर नाही चिकटला तर समजायचा आपला परफेक्ट ढोकळा शिजलेला आहे. त्यानंतर मी त्याच्यातून काढून घेतला ताटामध्ये आणि कट करून घेत आहे. चौकोनी अशा फोडी करायच्या आहेत. तुम्ही पाहता इथं किती मस्त असा स्पंज झालेला आहे आणि अशा पद्धतीने चौकोनी मी फोडी करून घेतल्या. आणि आपल्याला ना तडका द्यायचा आहे, तिखट आंबट गोड असं पाणी आपल्याला तयार करायचं आहे आणि त्याच्यावरती फोडणी घालायची, म्हणजे आणखीन छान अशी टेस्ट त्याची वाढते. बघितला तुम्ही ढोकळा मस्त झालेला आहे, एक नंबर. तर ही माझी सिक्रेट रेसिपी आहे ताईनो. ही रेसिपीने म्हणजे ही रेसिपी तुम्ही घरी करून बघा, कधीच तुमचा ढोकळा बिघडणार नाही आणि कधी तुम्ही बाहेरून ढोकळा विकत आणायचीसुद्धा तुम्हाला म्हणजे आठवण येणार नाही किंवा गरज पडणार नाही. तर तुम्ही नेहमी ज्यावेळेस तुम्हाला खावंसं वाटेल ना त्यावेळेस तुम्ही घरच्या घरी ढोकळा बनवून खाल. तर 4 माणसाला आरामशीर हा सकाळचा नाश्ता तुम्ही म्हणजे होतोय. तर चला इकडे मी तडका वगैरे देण्यासाठी ना तेल गरम करून घेतलं, 1 चमचा त्यामध्ये टाकलेला आहे अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर कढीपत्ता, हिरवी मिरची मधून कट केलेली आहे ती टाकली, हिंग टाकलेला आहे त्यामध्ये आणि ओतलेला आहे अर्धा ग्लास या हिशोबाने पाणी. त्याचबरोबर त्यामध्ये साखर टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे आणि टाकलेलं आहे लिंबू पिळलेला आहे थोडंसं. तर त्यानंतर या पाण्याला चांगली खळखळून अशी उकळी आणून द्यायची. तोपर्यंत कोथिंबीर वगैरे कट करून घेतली. कोथिंबीर पण आपल्याला वरून टाकायची आहे. हे पाणी मिक्स केलं, चांगलं उकळलं आणि उकळी आल्यानंतर त्याच्यावरती टाकून दिलेलं आहे. ह्या पाण्यांना ढोकळ्याला एक छान अशी चव येते आणि तुम्ही ढोकळ्याला म्हणजे हिरवी चटणी वगैरे जरी करायची असेल ना तरी करू शकता, त्याच्याबरोबर सुद्धा छान लागतं. हिरव्या मिरच्या वगैरे तळून घेतल्या सेपरेट अशा तरीही खूप छान टेस्टी लागतात, म्हणजे हिरवी मिरची खायला त्याच्यासोबत. तर अशा पद्धतीने हा सकाळचा नाश्ता किंवा संध्याकाळचा नाश्तासुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनला तुम्हाला काय द्यायचा असा प्रश्न जर कधी पडला तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि हो, आज ताईंनो ना मुलांचा आज म्हणजे हाफडे होता, आज मुलांची शाळासुद्धा माझ्या लवकर सुटायची होती, त्यामुळे मी हा समीक्षेच्या टिफिनला हा ढोकळा दिलेला होता. तर तुम्हाला ही ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. इकडे समीक्षा स्कूलला गेल्यानंतर सात्विक दादासुद्धा लगेच येतो 12:30ला, तर त्याला आणि सात्विकचे पप्पा दोघंजण इकडे खायला बसलेले आहेत. तर चला व्हिडिओचा करते इथंच एंड.